हाय, हॅलो, नमस्कार, मी स्वामी समर्थ सर्वांना. आता वाजले 11:30. हे पहा, आता ही दोघं जण एवढा उशिराने सुट्टी आहे. आज आहे गुरुवार, तर सुट्टी आहे त्यांना. नाश्त्याला किती वाजता बसते? आंघोळ्या केली नाही आणि 11:30 वाजता ते खायला बसते. 11:15ला दोघं पण उठले होते. आवरून पण त्यांना आंघोळ लागते पहिली, तरच त्यांना खायला लागते. आणि मग चालू आहे नाश्ता. तुला नाश्त्याला काय करते? स्वराचं फेवरेट आहे. तिला उपीट असलं की बस झालं, दुसरं काही नाही दिलं तर. आणि तिला इडली खूप आवडते, त्यामुळं. शिवांश, काय चालू आहे? अभ्यास आता आहे ना? आता काय करणार दीदी बरोबर? लगेच आता जाईल थोड्या वेळाने. खाऊन झाला ते फ्रीजवर खुर्ची लावून चढणार, तिथून अंकल बी घेऊन येणार. आणि दीदी शिकव, ABCD, ते अ आ इ, हे शिकव, हे म्हणत बसणार तिला. आणि ते आता चालणार त्यांचं, है ना? व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हां, अजून बॉल, बॅट असं शिकतो. कॅट, मॅट दीदी शिकवते. असं दीदीच्या मागं मागं म्हणायला बसतो, असं एक एक शब्द शिकतो असं. ए शिवाज, ए, ती माझी आहे. नाही, माझी आहे ती. ए, तुझी आहे? नाही आहे, माझी आहे. हा, हे पाहिलं का? असंच असतंय रेग्युलर चालू. तिला म्हणायचं नाही माझी आहे म्हणून. तो हात लावला ना तरी मग मारायला येतो माझी म्हटलं की. त्यामुळे ते त्याचीच आहे. हा? हा. खायचंय? खाणार का? चमच्याने का? बरोबर. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहत राहा. जे आम्ही व्हिडिओ करतो ते नक्की पहा. व्हिडिओला सपोर्ट करा सगळ्यांनी. Thank you.
Bye bye.
काय केलं दीदीने? गोलो, ए शिव, काय केलं दीदीन? हा, काय करते? काय चित्र काढले? मग कलर कशाला देते कलर? नंग. मग काय काढले दीदीने बघू तरी. नंग काढले. हा. दीदी, काय काय चित्र काढलेस बघू.
छान काढलेस. काय काढलेस पण?
पोपट, डोरेमॉन, गुलाब, आंबा.
आणि हा डोरेमॉनच्या हातात काय आहे?
फुगा.
गुलाब छान जमलाय गुलाब. इकडं पण तेच. का कशासाठी काढलेस हे?
टीचरांनी सांगितले म्हणून.
टीचरने सांगितले. का सांगितले टीचरांनी?
कारण की पेपर आहेत.
पेपरला हे चित्र येणार आहेत का?
हा.
स्वरा ड्रॉइंग तसं छानच काढते, तर तेवढं काय एवढं लहान मुलांना पण खूप छान काढलं आहे, सुंदर त्या मानाने काही असो. आणि हे त्यांना म्हणजे शाळेत एक वेळ शिकवलं होतं, झाले महिना झाला तरी त्यांना ते शिकवून, आणि मुलांना आता त्यांनी पुन्हा ड्रॉइंग काढायला सांगितले तेच, कारण टीचर आहे ना ते येणारे चित्र त्यांना सांगतात, त्यातला एखादा काढायला येतो, पण हे सांगून ठेवल्यानंतर ते मुलांना सोपे पडतात, त्यासाठी सांगतात ड्रॉइंग काढायला. आता कसे पेपर चालू होतील त्यामुळे सांगितले त्यांना सुट्टी आहे तर ते ट्राय करा घरी. आणि हिने ते काढले आणि बसले कलर देत. तर तिच्या मनाने तरी खूप छान काढले.
रंग पण द्यायला सांगितले.
रंग पण द्यायला सांगितले. ए डोरू वाजलो. <laughs> दीदी चित्र काढते, कलर देते, तर आम्ही पण तिथंच झोपणार आहे ना शिव? ओ कलर, आम्ही का हलत नसतो दीदीपासून. ओ एखादा कलर ढापाय भेटतो ना दीदीपासला, म्हणून तिथंच लोलतोय तो दीदीच्या इथे. कलर बघू शिव काय आहे तिथं?
कलर.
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 हो, दीदीने सुंदर चित्र काढलंय.
कलर.
छान केलंय दीदीने चित्र. कलर नाही. तू कोण आहेस? गोलू आहेस का? गोला नाही का? हा, ते दीदीच आहे ना?
मीच त्याला दिले.
तो काय ना, आता दुपारचं जरी टाइम झाला तरी स्वरा ज्या दिवशी घरी असते ना तो बिलकुल झोपायला तयार नसते. ज्या दिवशी दीदी घरी असेल त्या दिवशी, का तर त्याला माहिती असतं.
तेव्हाच झोप.
तेव्हा तिला सोडून आला ना तो 12 वाजता झोपून जातोय लगेच जेवला की. आणि स्वराला सुट्टी असली ना की झोपत म्हणून नाही तो अजिबात, का तर असं तिच्याजवळ मस्ती करायला भेटते, ती काय करते ते बघायला भेटतं. आणि आपण घेऊन येईल टॅब आहे छोटा, त्याच्यावरती दीदी ABCD शिकव, दीदी याच्यावर काढ पोपट, कलर काढ, सगळं सांगेल.
नाहीतर आहे ना अंकल तू आणा.
अंकल पी आणतो. अंकल पितले ABCD शिकव, नाही तर पाटी घेऊन येईल, पाटी पेन्सिल आणि हे शिकव म्हणेल. हे करत बसतो. ज्या दिवशी दीदीला सुट्टी असेल तेव्हा तिचा अभ्यास नको करू म्हणतो. जर पुस्तक घेतलं तर म्हणतो त्याच्यातलं वाचायला मला शिकव. ते पुस्तक वाचायला बसली की म्हणतो मला शिकव याच्यात काय आहे ते.
म्हणून मी मगाशी वाचत होते तेव्हा याला पण शिकवलं.
असं आहे. दीदी पुस्तक वाचायला बसली तर म्हणतो मला शिकव. त्यापेक्षा दीदी म्हणते मी कलरच करते, ड्रॉइंग करते बसून, हा काही मला करू देत नाही अभ्यास मम्मी. असलंय ते दोघांची गंमत असते. आणि ते खरंच आहे, स्वरा असेल ना त्या दिवशी खरंच त्याला झोप नसते. इतका आनंदी असतो ना दीदी असते त्या दिवशी तो घरी, विचारायचं नाही. कसा निवांत बसून बघतोय तिच्याकडं, काय करते माझी दीदी. <laughs> शिवांश, आणि कसं काढलंय स्वरांनी ड्रॉइंग ते पण सांगा. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Bye.
Shiv bye कर.
बाय.
बाय.
<laughs> लगेच बाय.
<laughs> वेळ झाली आणि दोघं पण मस्तपैकी गॅलरीत बसून सनसेट पाहत आहेत आणि त्यांना कसं एक आनंद असतो, इथे काय तिथे काय बघायचं. आणि पूर्ण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि खूप खूप धन्यवाद. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.